शिवरायांचा पुतळा कोसळल्यानं त्यावर आता सामनामधून जहरी टीका करण्यात आली. फडणवीस आणि त्यांच्या मिंधे सरकारनं शिवरायांचा अवमान केलाय आणि शिवरायांचं भव्य स्मारक राजभवन परिसरातल्या मोकळ्या जागेवर करावं असं सामनाच्या या अग्रलेखामध्ये सांगण्यात आलंय. तर काय म्हटलेलं आहे सामनाच्या या लेखामध्ये आपण एकदा पाहूया. शिवरायांच्या भव्य स्मारकाची घोषणा करून बसलेत. काही वर्षांपूर्वी पंतप्रधान मोदींच्या हस्ते समुद्रात या स्मारकाचं जलपूजनही झालं, पण या स्मारकाचं काम अद्याप एक इंचही पुढे सरकलेलं नाही. समुद्रातलं स्मारक करता येत नसेल तर राजभवनाच्या पाठीमागच्या मोकळ्या जागेत शिवरायांचं हे भव्य स्मारक नक्कीच उभं करता येईल. मालवणचं पाप थोडं धुवून काढायचं असेल तर राजभवनामागच्या समुद्रावर शिवस्मारकाची पायाभरणी लगेचच व्हायला हवी. फडणवीस आणि त्यांच्या मिंधे सरकारनं शिवरायांचा सन्मान तर केला नाहीच आहे, उलट शिवरायांचा अवमान होत असताना आपली तोंडही शिवून ठेवली. त्यांना स्वतःवर गाढव होण्याची वेळ आली आणि त्यांचं ब्रह्मचर्यही निघून गेलं.
Zee 24 taas.